वाहनासह अकरा लाख छत्तीस हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू जप्त, दोन व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल, पोलीस ठाणे गांधी चौकची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची मोहीम राबवित आहे. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे गांधी चौकच्या पोलीस पथकास महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करीत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीवरून पोलीस ठाणे गांधी चौकच्या पथकाने दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास रिंग रोडवरून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला आठ लाख छत्तीस हजार चारशे रुपयांचा विमल व्ही वन नावाचा गुटखा, सुगंधित तंबाखू, तीन लाख रुपयांचे एक पिकअप वाहन असा एकूण अकरा लाख छत्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटखा, सम-, तम-, सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आलेले इसम नामे एक सुनील भारतलाल राठी वय चौतीस वर्ष, राहणार सुपारी हनुमानजवळ मोतीनगर लातूर. दोन ज्ञानेश्वर भास्कर रावते वय तीस वर्ष, राहणार करजगाव तालुका औसा जिल्हा लातूर यांच्या विरुद्ध पोलीस अंमलदार दत्तात्रय शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे गांधी चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपींना दोन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे गांधी चौकचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक पंडित भंडारे, पोलीस अंमलदार दयानंद आरदवाड, दत्तात्रय शिंदे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.